हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत श्रावण स्पेशल नैवेद्यासाठी कांदा लसूण विरहित मुगाचं बिरडं. तर ते कसं बनवायचं चला बघूया.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आज आपण बनवणार आहोत श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित मुगाचं बिरडं. तर त्यासाठी घेतलेलं साहित्य बघूया. एक, एक वाटी मूग मी मोड आणून साल काढून घेतले. एक बारीक चिरून टोमॅटो घेतलाय, एक बटाटा घेतलाय, ते पण मी कापून घेतलाय. नंतर वाटून मी खोबरं टाकणार आहे ओलं, आणि फोडणीसाठी हिंग, राई, जिरं, एक चमचा मसाला, थोडी हळद आणि कढीपत्ता फोडणीसाठी आणि चवीपुरती मीठ आणि कोथिंबीर मी नंतर टाकणार आहे. फोडणीसाठी थोडं तेल घेतलंय. तर आता कसं करायचं ते पाहूया. मुगाचं बिरडं करण्याआधी मूग दोन दिवस आधीच रात्री भिजत घालायचे. ते मूग आठ तासात तरी भिजले पाहिजे. दुसऱ्या दिवशी पाणी उपसून मी हे चाळणीत झाकून कोरड्या जागी ठेवले होते. बघा कसे चांगले मोड आले ते. तुम्ही हे स्प्राउट मेकर किंवा कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवू शकता. एक दिवस संपूर्ण ते झाकून किंवा बांधून कोरड्या जागी ठेवायचे, म्हणजे चांगले मोड येतात. मोड आलेले मूग किंवा कोणतेही कडधान्य हे खायला चांगले लागतात. मोड आल्याने त्यांच्यात पोषक तत्व वाढतात आणि चवीला चांगले लागतात.
मग सकाळी आपण साध्या पाण्यात ठेवले ना की मग त्याच्या साली काढून मूग अशा प्रमाणे दिसतात. त्याची भाजी आमटी छान होते. आता आपण आमटी कशी करायची ते पाहूया. टोप तापलाय तर मी आता तेल टाकते. तेल, कढीपत्ता, हिंग, राई, हळद आणि मसाला पण टाकून घेते. हम्म. त्यातच टोमॅटो टाकायचा, चांगलं परतून घ्यायचे. चांगलं परतून घ्यायचं टोमॅटो टाकल्यावर. आता त्याच्यावर मी मूग टाकते. मुगातलं पाणी काढून टाकायचं आणि मग मूग घ्यायचे. मी हे मूग फोडणीला भाजीत टाकते. हे व्यवस्थित परतून घ्यायचं.
त्यात बटाटा पण टाकून घेते आणि परतते आणि मग त्यात पाणी ओतायचं.
या फोडणीत मूग आणि बटाटा चांगला परतून घेते, म्हणजे मुगाला चांगला स्वाद येतो. आता मी त्यात पाणी घालणार आहे आणि पाणी घालून मी चांगलं शिजवणार आहे. पाच मिनिटं शिजवणार आहे आणि ते शिजण्यासाठी चांगलं त्याच्यावर मी झाकण ठेवून त्यात पाणी ओतणार आहे, त्यामुळे खाली करपणार नाही.
झाकणात पाणी ठेवून शिजवल्यामुळे ना खाली ते करपत नाही आणि लवकर बिरडं शिजेल.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
हे मूग शिजतात तोपर्यंत मी हे खोबरं मिक्सरला वाटून घेणार. आता मी हे खोबरं ना मिक्सरच्या भांड्यात टाकणार आणि वाटून घेणार. पहिलं मी असंच गरका मारून घेणार, मग पाणी टाकून वाटून घेणार. हे बघा, मी असं बारीक वाटून घेतलं, त्यात थोडीशी हळद टाकली म्हणजे भाजीला कलर चांगला येतो. एकदम बारीक गंधासारखं वाटून घेतलं. आता हे झाकण काढून बघते. मुगाचा वास पण छान येतोय. अशा प्रकारची भाजी खायला चांगली लागते, आमटी पण चांगली लागते. थोडं शिजायचंय, थोडं पाणी ओतून ठेव, पाणी ओतते म्हणजे ते चांगलं शिजेल. मी या मुगाची आमटी बनवणार आहे, तर तुम्ही सुकी भाजीही बनवू शकता, ती पण छान लागते.
मी मोड आलेल्या मुगाचं सोलून बिर बिरड केले ना, तसं तुम्ही ते न सोलताही त्याची अशा प्रकारची भाजी किंवा आमटी करू शकता. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्ही घाईत असाल तर तुम्ही अख्खे मूग कुकरला लावून ते तीन शिट्ट्यामध्ये उकड उकडून त्याची भाजी करू शकता, तीही चांगली लागते. अशा प्रकारची भाजी बनवा, तीही चांगली लागते. श्रावणात असे मोड आलेले मुगाची आमटी तुम्ही एकदा तरी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आम-, आमच्याकडे सर्वांना ही भाजी किंवा आमटी आवडते.
हे मुगाचं बिरडं अजून काही शिजलं नाहीये, तर मी हे थोड्या वेळ अजून ठेवते, पण चमचा ठेवायचा म्हणजे खाली ते ओतू जात नाही.
पाच मिनिटांनी आपण आता पाहूया. शमिका आमरेताईंनी आजच्या मेन्यूवर कमेंट करून सांगितलं होतं की त्यांना मुगाच्या भाजीची रेसिपी बघायची होती, तर आजची मुगाची भाजी खास शमिकाताईंसाठी. आता बघूया मूग शिजले का. शिजले ते बघा, आणि बटाटा पण शिजलाय, बटाटा पण चांगला शिजलाय. तर आता मी त्यात एक खोबऱ्याचं वाटण टाकते. मी हे खोबरे वाटून घेतले ना ते आता आमटीत टाकते. आणि चवीप्रमाणे मीठ पण टाकते, कोथिंबीर पण टाकते आणि थोडा वेळ त्याला उकळू द्यायची. आता मी खोबरं आमटीत टाकले त्यामुळे ते आमटीचा जरा दाटसरपणा वाढतो आणि मी कोथिंबीर पण टाकली आहे, पण आता खोबरं टाकल्यावर जास्त आमटी उकळवायची नाही. अशा प्रकारे आमटी केल्यावर त्याची चवही चांगली लागते आणि तुम्हाला सगळ्यांना आवडेल. ही भाजी मी कांदा लसूण विरहित तुम्ही एखाद्या नैवेद्याला किंवा श्रावणात असं उपवासाला तुम्ही अशी करू शकता, तुम्हालाही आवडेल. येते असं मस्तपैकी आता मुगाचं बिरडं तयार झालंय. आता मी हे गॅस बंद करते आणि झाकण ठेवते.
ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. ही श्रावण स्पेशल रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मी हे मुगाची आमटी भातावर दिली आहे, तर तुम्ही चपाती किंवा तांदळाची ज्वारीची भाकरी सोबतही खाऊ शकता.
हे मुगाचं बिरडं करण्यासाठी
दोन दिवस आधी मूग भिजत घालावे लागतात. मग सात तास भिजले की मग ते काढून चाळणीत किंवा एखाद्या कपड्यात ठेवून त्याला चांगले मोड आणायचे आणि मोड आलेलं बिरडं खायला चांगलं लागतं. आता मुगाची बिरड्यासाठी खास टीप म्हणजे, महत्वाची टीप म्हणजे आपण जे नारळाचं दूध मुगामध्ये घालतो तेव्हा ते मूग शिजल्यानंतरच घाला. दूध घालून ते जास्त उकळी आणायची नाही, नाहीतर दूध फाटतं, ते चवचवीत होतं.
त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे हे असं मुगाचं बिरडं करून बघा. ही बघा कशी मुगाची आमटी छान दिसते. तुम्ही अशा प्रकारे करून बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.